सततच्या पावसामुळे तसेच कोयना धरणातून वाढवण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. आतापर्यंत सांगलीतील 113 कुटुंबातील 564 लोकांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, तर मिरजेत कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. मिरज येथील स्मशानभूमीत पाणी शिरलंय, तसेच कुर्णे मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यांचा संपर्क तुटला असून काही शंभर जनावरं बाहेर काढून सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आली आहेत. संभाव्य पूरस्थितीचा विचार करून सांगलीतील NDRFची टीम तैनात करण्यात आली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना नदीकाठच्या धोकादायक भागात जाणं टाळावं, सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. पूरपरिस्थिती अनुषंगानं मिरज येथील कृष्णा घाट परिसरामध्ये पेट्रोलिंग आणि इतर आपत्ती व्यवस्थापन अनुषंगानं महापालिका आयुक्त सत्यम गांधी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पूरस्थितीची पाहणी केली आहे. सध्या पूर परिस्थिती अनुषंगानं सर्व स्थिती नियंत्रणात आहे. 100 जनावरांचं स्थलांतरण करण्यात आलेलं आहे. योग्य पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. नागरिकांना घाटापासून दूर राहणे तसेच स्टंटबाजी करू नये आणि हुल्लडबाजी करू नये असं याबाबत सूचित करण्यात आलं आहे.